नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गणेश जयंती विशेष रसरशीत दाणेदार तोंडात टाकताच विरघळणारे गव्हाच्या पिठाचे चुरमा लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघूया. तर चला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे गव्हाचं पीठ माझे एकदम बारीक दळलेलं आहे, त्यामुळे इथे मी 1.75 कप पीठ घेतलेलं आहे. आता तुमच्याकडे जर जाडसर पीठ जर दळलेलं असेल तर तुम्ही तसंही घेऊ शकता. आता मी एकदम बारीक दळलेलं पीठ घेतलेलं आहे. इथे मी 1.75 कप पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाव कप बारीक रवा, म्हणजे हे मिश्रण आपलं बरोबर 2 कप भरलं जातं. तर इथे 2 कपासाठी आपल्याला 4 चमचे तूप घालायचं आहे. एका कपासाठी 2 चमचे, असं 2 कपासाठी आपल्याला 4 चमचे तूप घालून घ्यायचं आहे. आता हे पूर्ण आपल्याला पिठाला कणाकणाला लागेल इतपत आपल्याला हे छान असं चोळून घ्यायचं आहे. रगडून रगडून चोळून घ्यायचं आहे, म्हणजे छान असे हे दाणेदार आपले लाडू तयार होतील. आता तुमच्याकडे जर जाडसर पीठ असेल तर तुम्ही रवा नाही टाकला तरीही चालेल, पण मी जे घेतलेलं पीठ एकदम असं बारीक आहे त्यासाठी मी इथे रवा घेतलेला आहे. आता हे सगळं आपण पिठाला चोळून घेऊ. तर इथे तूप सगळ्या पिठाला चोळून घेतलेलं आहे आणि आपण बघायचं मूठ वळते की नाही, तर समजायचं मूठ वळते आपली परफेक्ट असं हे आपल्याला तूप झालेलं आहे. खूपही जास्त तूप घालायचं नाही, बरोबर 2 कपासाठी 4 चमचे तूप हे बरोबर आहे. आता हे पीठ तुम्ही दुधामध्ये मळू शकता, पण दुधामध्ये जर मळलं तर 8च दिवस हे लाडू टिकतात. तर त्यासाठी आपल्याला इथे पाण्याचा वापर करायचा आहे, म्हणजे जास्त दिवस हे लाडू टिकतात. आता जसं आपण पुरीला पीठ मळतो अगदी त्या पद्धतीने आपल्याला घट्ट हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे बघा, अशा पद्धतीने आपण एकदम घट्ट असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता ह्या पिठाचे आपल्याला अगदी छोटे छोटे गोळे करायचे आहे. बघा, अशा पद्धतीने गोळा घ्यायचा आणि एकदम असे मुटके आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने केले म्हणजे छान असे आतपर्यंत तळले जातात. अशा पद्धतीने आपल्याला मुटके तयार करून घ्यायचे आहे, कारण आपण खूप बारीक रवा घेतलेला आहे त्यामुळे आपल्याला भिजत ठेवण्याची काही आवश्यकता नाही. अशा पद्धतीने आपण मुटके करून घेऊ.
तर बघा, अशा पद्धतीने आपण छोटे छोटे मुटके तयार करून घेतलेले आहे. यामुळे काय होतं, आतपर्यंत हे छान असे तळले जातात. असे पातळ पातळ करून घ्यायचे आहे. आता आपण हे तळून घेऊ. तर आता मुटके तळण्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा कप साजूक तूप. हे मुटके आपल्याला साजूक तुपामध्येच तळायचे आहे, त्यामुळे रसरशीत आणि चविष्ट असे हे आपले चुरमा लाडू तयार होतात. आता तूप चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता तूप आपलं चांगलं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आणि त्यानंतर आपल्याला हे मुटके यामध्ये सोडायचे आहे. आता मुटके आपल्याला खूपही डार्क करायचे नाही, आपल्याला सोनेरी रंगावर हे तळून घ्यायचे आहे. आता मीडियम गॅसवर उलटपलट करून आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तर इथे अशा पद्धतीने आपण हे मुटके तळून घेतलेले आहे. तर आता बाकी राहिलेले सुद्धा मुटके अशा पद्धतीने आपण तळून घेऊ. गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाही. जर तुम्ही वाढवली, पटकन घाई केली तर तुमचे मुटके व्यवस्थित तळल्या जाणार नाही आणि आतून कच्चे राहतील, वरून त्याला कलर येईल, त्यामुळे ते पिठाळ लागतील, व्यवस्थित लागणार नाही. त्यासाठी आपल्याला मीडियम गॅसवरच हे तळून घ्यायचे आहे, म्हणजे आतपर्यंत छान असे हे तळले जातात. तर बघा, अशा पद्धतीने आपण सगळे मुटके इथे तळून घेतलेले आहे. आतपर्यंत छान असं हे पीठ शिजल्या गेलेलं आहे, तळल्या गेलेलं आहे. आता हे मुटके आपल्याला थंड करून घ्यायचे आहे. अगदी छोटे छोटे तुकडे करायचे आणि पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहे. पण तुकडे करत असताना गरम याच्यामध्ये केले तरी चालतील, पण हे तुकडे आपल्याला पूर्णपणे थंड करूनच घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपण तुकडे करून पूर्णपणे हे थंड करून घेतलेले आहे. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला अगदी थोडे थोडे हे तुकडे घालून घ्यायचे आहे. खूप गरम गरम तुकडे घालायचे नाही, नाहीतर मिक्सरमध्ये आपण बारीक करताना एकदम चिकट होऊन जाईल, लगदा होऊन जाईल. त्यासाठी आपल्याला पूर्णपणे हे थंड करून घ्यायचं आणि मगच हे आपल्याला मिक्सरला रवाळ असं हे वाटून घ्यायचं आहे. आता हे आपण वाटून घेऊ. तर बघा, एकदम असं आपण रवाळ हे वाटून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता तुम्हाला जर खूपच जाडसर वाटत असेल, एकदम एकसारखं होण्यासाठी तुम्ही चाळण घ्या, मोठ्या होलाची चाळण घ्या आणि त्याने एकसारखं चाळून घ्या आणि राहिलेलं जे वरचा मिश्रण आहे ते पुन्हा तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेऊ शकता. आता अशा पद्धतीने आपण सगळं हे जे तुकडे केलेले आहे ते बारीक करून घेऊ. तर बघा, अशा पद्धतीने आपण हे रवाळ असं दळून घेतलेलं आहे.
मला चाळायची वगैरे अजिबात गरज पडलेली नाही. तुमचं जर मिक्सर जर चांगल्या क्वालिटीचं जर असेल तर तुम्हाला चाळण्याची अजिबात गरज पडणार नाही. अगदी एकसारखं असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता जे कढाईमध्ये आपलं बाकीचं राहिलेलं तूप आहे त्या तुपामध्ये आपण काजू आणि बदाम हे तळून घेणार आहे. आपल्याला हलकंसं सोनेरी रंगावर हे तळून घ्यायचे आहे. 1-2 मिनिटामध्येच आपले हे तळून होतात. आता काजू बदाम आपले तळून झालेले आपण हे काढून घेऊ. आता याच तुपामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. इथे गूळ मी सेंद्रिय गूळ घेतलेला आहे आणि एकदम बारीक असा कट करून घेतलेला आहे. आता 2 कप गव्हाच्या पिठासाठी आपल्याला 1 कप गूळ अगदी बरोबर आहे. आपल्याला आता गूळ हा वितळून घ्यायचा आहे, कुठेही पाक वगैरे काही करायचा नाही. आणि यामध्येच घालायचे आहे आपल्याला अर्धा चमचा साखरेत बारीक केलेली वेलची पूड. आता हे सगळं आपण वितळून घेऊ. तुम्ही इथे गूळ बघू शकता, कट केला त्यामुळे पटकन असा हा वितळलेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण आपल्याला ओतून घ्यायचं आहे. जो आपण चुरमा केलेला त्या चुरम्यावरती आपल्याला हे सगळं मिश्रण ओतून घ्यायचं आहे. आणि लगेचच आपल्याला यामध्ये हात घालायचा नाही, नाहीतर गुळाचा चटका हा खूप जास्त बसतो. आता हे आपण झाऱ्यानेच असं मिक्स करून घेणार आहे. लगेचच यामध्ये हात घालायचा नाही. हलकंसं आपल्याला हे मिश्रण कोमट करून घ्यायचं आहे. आपल्या बोटांना सोसवेल इतपत आपल्याला हे कोमट करून घ्यायचं आहे. अतिशय सुंदर असे टेस्टी हे लाडू लागतात. ह्या गणेश जयंतीला तुम्ही हे लाडू नक्की बनवून बघा. आता हे मिश्रण आपण कोमट करून घेऊ. आता हे मिश्रण आपलं पूर्णपणे कोमट झालेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला आपण जे काजू बदाम तळलेले ते यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे. आता आपण लाडू वळून घेऊ. आता तुम्हाला छोटा मोठा त्या पद्धतीने तुम्ही लाडू वळून घ्यायचा आहे. आता यावरती तुम्ही खसखससुद्धा लावू शकता. तुम्हाला आवडत असेल तर लावा, नाही लावली तरीही चालेल. एकदम घट्ट असं दाबून आपल्याला लाडू वळून घ्यायचा आहे. अगदी पटकन असा हा लाडू वळला जातो.
तर बघा, अशा पद्धतीने आपण लाडू वळवून घेतलेला आहे. तर आता सगळे लाडू आपण हे अशा पद्धतीने वळून घेऊ. आता इथे आपले सगळे लाडू वळून तयार झालेले आहे. तुम्ही इथे बघू शकता, अतिशय सुंदर असे लाडू तयार झालेले आहे. आता इथे घेतलेली आहे मी एक चमचा भाजलेली खसखस. चविष्ट होण्यासाठी आणि छान दिसण्यासाठी फक्त यामध्ये आपल्याला हे लाडू अशा पद्धतीने फक्त घोळवून घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने घोळवून घ्यायचा म्हणजे लाडू अतिशय छान असा दिसतो. आपण सगळे लाडू अशा पद्धतीने घोळवून घेऊ. तर इथे आपण सगळ्या लाडूंना खसखस लावून घेतलेली आहे. दिसायला अतिशय सुंदर असे दिसतात आणि चवीला अप्रतिम लागतात. एकदम कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये हाताखालच्या साहित्यामध्ये हे लाडू बनवून तयार होतात. तर सोप्या पद्धतीने ह्या गणेश जयंतीला तुम्ही असे तोंडात विरघळणारे चुरमा लाडू नक्की बनवून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.